भारत बघा तुम्ही, भारताच्या ईशान्येला आता नेपाळ आहे. आता नेपाळ म्हणजे ईशान्य दिशा म्हणजे वास्तुपुरुषाचं डोकं. आता हा जर कधी डिस्टर्ब झालेला आहे आणि त्याच्यातले 14,000 जेलमधले कैदी सोडून दिलेले आहेत, 13 ते 14,000 कैदी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहेत. आता ते कैदी पळायच्या निमित्ताने जर कधी भारतात शिरले तर काय लेवलला आपल्याकडे घटना घडतील, म्हणजे मुंबई पोलिसांना किंवा बाकीच्या सगळ्या पोलिसांना फक्त संरक्षण करत राहणे हेच काम राहिलेलं आहे. आता अजून पुढे परिस्थिती फार विचित्र होईल. जसं वास्तुपुरुषाचं डोकं खराब झालेलं आहे, ईशान्य नेपाळ जे काही एकमेव हिंदू राष्ट्र होतं ते सुद्धा गेलं. त्यामुळे तुमच्या बाजारामध्ये नवीन फळवाला जर कधी दिसला, नवीन मटनवाला जर कधी कोणी दिसला, नवीन चिकनवाला कोणी दिसला तर तुम्ही सावध व्हा. तो तुम्हाला फळभाज्यांमध्ये कुठलं केमिकल टाकून काय करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे कधीही कुठल्याही पद्धतीचं खाद्यपदार्थ घेताना, बाहेर काहीही खाताना पिताना 4 वेळा विचार करा. तुमच्यावर कुठल्याही पद्धतीने हल्ला होऊ शकतो.